दरम्यान हिंदी सक्ती केली होती तशी आता गुजराती सक्ती करणार का हा प्रश्न उपस्थित करत शिंदेंच्या जय गुजरात घोषणेवर टीका करणाऱ्यांच्या पुढच्या यादीतलं नाव आहे रोहिणी खडसे.
सुरत मार्गे सत्तेत आलेल्यांना दुसरं काय सुचणार आहे, ते जय गुजरातच म्हणतील. पण आता मला भविष्यासाठी चिंता व्हायला लागली आहे की जसं हिंदी सक्ती केली आहे, उद्या गुजराती सक्ती करू नये, एवढी मला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. चला त्यांना आठवण करून देऊयात. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी ज्यांना भरभरून प्रेम, साथ, सहकार्य आणि विश्वास दिला त्या सगळ्या मराठी माणसांशी प्रतारणा करत आज एकनाथ शिंदे जय गुजरात म्हणतात, ते उगाच म्हणत नाही. खरं तर एकनाथ शिंदेंच्या ठाई एकनिष्ठता किंवा प्रामाणिकपणा हा जरी गुण नसला तरी एकनाथ शिंदेंच्या ठाई धूर्तपणा आणि चतुरपणा ठासून भरलेला आहे. नेमक्या वेळेला आपण जेव्हा राजकारणातनं आत्ता प्रवाहाच्या बाहेर फेकले जातोय की काय, अजित पवारांनी आपल्यावर सरशी केली आहे आणि देवेंद्र फडणवीस कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत नाहीत, अशा काळामध्ये अमित शहांच्या मंचावर जाऊन आपण अमित शहांची भाटगिरी केली पाहिजे, एवढा साधा सेन्स तर नक्कीच एकनाथ शिंदेंच्या ठाई आहे.